काळ_आला पण वेळ नाही, मोठी_दुर्घटना टळली. नगरपालिकेची जुनी इमारत ब्रेकरवर कोसळली. सन एकोणीसशे एकोणऐंशी साली उद्घाटन झालेल्या सांगोला नगरपालिकेची जुनी इमारत पाडण्याचं काम सुरू असताना ब्रेकरच्या माध्यमातून इमारतीच्या कॉलमला हादरा देऊन पाडण्याचं काम सुरू असताना अचानक इमारतीचा मुख्य भाग ब्रेकरवर पडला. यावेळी ब्रेकरमधील कर्मचाऱ्यांनी धाव घेतल्यानं थोडक्यात मोठी_दुर्घटना टळली आहे. यामध्ये कर्मचाऱ्याला किरकोळ दुखापत झाली असल्याची माहिती आहे, तर ब्रेकरचे मोठे नुकसान झाले असल्याचं सांगण्यात येत आहे. काळ_आला पण वेळ नाही अशीच म्हण यावेळी उच्चारली जात आहे. आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.